महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाचं मंथन आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाचा मेळावा आहे. पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना दिग्गज नेते मार्गदर्शन करतील. उद्धव ठाकरेंचे नेते आज ठाणे दौऱ्यावर आहे. ठाण्यातील NKT हॉलमध्ये ठाकरेंचा मेळावा आहे. या मेळाव्यानंतर पदाधिकाऱ्यांसोबत बैठका देखील पार पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता ठाकरे गट पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ठाकरे गटाचं मंथन सुरू झालेलं आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी आता एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे मेळावा घेणार आहेत. तर ठाकरे गटाचा मेळावा नेमका कशासाठी आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ठाण्यात ठाकरे गटाचा मेळावा आहे. आनंद दिघेंना पुष्पहार अर्पण करून दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. NKT hall इथं सर्व नेत्यांचं विचारमंथन होईल. संजय राऊत, विनायक राऊत, सुभाष देसाई, राजन विचारे, भास्कर जाधव यांची उपस्थिती असेल. विधानसभा आणि लोकसभेत ठाण्यात मिळालेल्या अपयशाबद्दल विचारमंथन केलं जाणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढची दिशा ठरवली जाईल. सरकारचं अपयश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यावेळी मार्गदर्शन केलं जाईल. ठाकरे गटाचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी रणनीती ठरवली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, आज शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे गटाचा मेळावा आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाकरे गटाकडून विचारमंथन दौरा म्हणजे तो कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांचा विचारमंथन दौरा जो आहे तो आजपासून सुरू होतोय. मात्र याची सुरुवात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या ठाण्यातून केली जाते. ठाण्यातील NKT हॉलमध्ये या सगळा मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. यामध्ये संजय राऊत असतील, अनिल देसाई असतील, त्याचप्रमाणे अंबादास दानवे, भास्कर जाधव यांसारखे नेते जे आहेत ते ठाण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे ठाण्यामध्ये आल्यानंतर नेमकं काय संबोधन कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना करणार आहेत, कारण ठाण्यामध्ये आलेलं मोठं अपयश ठाकरे गटाला आणि त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था, कारण ठाणे म्हटलं तर शिवसेनेचं ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असं शिवसेनेकडून वारंवार म्हटलं जायचं. त्यामुळे आता या ठाण्यावरती पुन्हा भगवा फडकवण्यासाठी किंवा या ठाण्यावरती कोणती शिवसेना भगवा फडकवते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि याच अनुषंगाने ही ठाण्याची जी बैठक आहे किंवा मेळावा आहे हा महत्त्वपूर्ण मानला जातोय, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी यांचे सगळे प्लॅनिंग जे आहे ते इथून आखले जाणार आहेत आणि याचसाठी सर्वच ठाकरेंचे नेते ठाण्यामध्ये आज असणार आहेत. अंकिता,
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता शिंदेंच्या बालेकिल्ल्यात एकंदरीतच उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार असं दिसतंय. मात्र या मेळाव्याला साधारण किती वाजता सुरुवात होईल, त्याबरोबरच कोणते दिग्गज नेते यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील?
या मेळाव्याला साधारण 5-5:30 वाजता सुरुवात होईल आणि शिवसेनेचे नेते संजय राऊत असतील, भास्कर जाधव, विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे, त्याचसोबत अनिल देसाई यांसारखे नेते जे आहेत ते हजेरी लावणार आहेत. विनायक राऊत असतील, म्हणजे जे शिवसेनेचे मुख्य चेहरे आहेत, मोठे नेते आहेत, हे या संपूर्ण मेळाव्याला हजर राहणार आहेत आणि संपूर्ण कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच ठाकरेंच्या या मेळाव्याकडे आज संपूर्ण राज्याचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाचं हे मंथन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आजपासून ठाकरे गटाच्या या विचार मंथन दौऱ्याला सुरुवात होतीये. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यातून म्हणजेच ठाण्यातून ठाकरे गटानं आपल्या विचार मंथन दौऱ्याला सुरुवात केली आहे.